श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आजचा दिवस तुमच्यासाठी खूपच सुंदर, सुखदायक आणि आनंदाने भरलेला जावो अशी मी श्री स्वामी समर्थांच्या चरणी मनोभावे प्रार्थना करते. तर चला आजच्या या नवीन आणि खास व्हिडिओला सुरुवात करूया. दूरवर आकाशात दिसणारी गोष्ट नेहमीच पृथ्वीवरून लहानच दिसते आणि जर ती गोष्ट खूपच दूर असेल तर ती आपल्या दृष्टीस पडत सुद्धा नाही. कधी तुम्ही आकाशाकडे पाहिलंय का? किती वेळा आपण त्या लांबवर चमकणाऱ्या तारकांकडे, चंद्राकडे किंवा सूर्याकडे पाहतो आणि विचार करतो की ते किती लहान दिसतात. पण खऱ्या अर्थाने त्या सगळ्या गोष्टी भव्य आहेत. चंद्र, सूर्य, तारे ते आपल्या डोळ्यांना जसे दिसतात त्यापेक्षा कितीतरी पटीने मोठे असतात. फक्त त्यांचं अंतर खूप असल्यामुळे ते लहान दिसतात. याच गोष्टीवरून आपल्याला एक मोठा जीवन धडा मिळतो. जसं आकाशातील वस्तू अंतरामुळे आपल्या डोळ्यांना छोट्या दिसतात, तसंच आपलं ईश्वराविषयीचं आकलन असतं. आपण त्याला बाहेर शोधतो, मंदिरात, प्रतिमेमध्ये, मूर्तीत किंवा विशिष्ट ठिकाणी. त्या बाह्य रूपामध्ये ईश्वर छोटा वाटतो, मर्यादित वाटतो. पण त्याचा खरा अर्थ, त्याचं खऱ्या अर्थाने विशाल असणं आपण आपल्या अंतःकरणात शोधलं तरच कळतं. प्रत्येक वेळी आपण बाहेरच्या जगात समाधान शोधत राहतो, संपत्ती, मान, सन्मान, प्रसिद्धी, पण याचा खरा अर्थ तेव्हाच उमजतो जेव्हा आपण आपल्या आत शोधायला लागतो. देवाचा अनुभवही असाच आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन किंवा मूर्तीसमोर हात जोडून आपण ईश्वराचा शोध घेतो, पण त्याचवेळी आपण कधी थांबून विचार केला का, तो देव आपल्या हृदयात आहे का? आपल्याला त्याचा खरा अनुभव का होत नाही? आपण मंदिरात देवाचं लहानसं रूप बघतो किंवा त्याच्या मूर्तीकडे पाहून भावनेने डोळे मिटतो. त्या रूपातून आपल्याला समाधान मिळतं, निसंशय. पण ती गोष्ट फक्त एक सुरुवात आहे. जेव्हा आपण आपल्या अंतर्मनाशी, आपल्या आत्म्याशी जोडतो, तेव्हा देवाचं भव्य स्वरूप उलगडतं. त्या क्षणी आपल्याला जाणवतं की बाहेर दिसणारा देव तसा लहान नाही, त्याचा महिमा अनंत आहे. त्या महिमेला जाणण्यासाठी आपल्याला मंदिराच्या चौकटीपलीकडे जावं लागतं. हृदयात स्वतःशी संवाद साधून, आपल्या आत्म्यात डोकावून पाहून, त्यासाठी वेळ देऊन. ईश्वराचा शोध हा बाह्य रूपापर्यंत मर्यादित नाही, तो अनंत आहे. त्याची महिमा संपूर्ण विश्वात भरलेली आहे. जेव्हा आपण बाहेरच्या रूपाकडे पाहतो तेव्हा आपल्याला देव लहान वाटतो, पण जेव्हा आपण स्वतःच्या आत पाहतो तेव्हा त्याचं विशाल अस्तित्व, त्याचा तेजस्वी प्रकाश आपल्याला जाणवतो. प्रत्येक माणसाच्या हृदयात एक अंतरंग कोपरा असतो, जिथे देवाची उपस्थिती आहे. पण आपण त्या कोपऱ्यापर्यंत पोहोचतो का? किंवा फक्त बाहेरचं, वरचं दिसणारं रूप पाहून थांबतो? आकाशात अंतरामुळे गोष्टी लहान दिसतात, तसंच बाहेर शोधणाऱ्या दृष्टीला देव लहान वाटतो. पण त्याचा खरा अर्थ, त्याचं विशाल स्वरूप, त्याची असीम शक्ती आपल्याला तेव्हाच समजते जेव्हा आपण अंतर्मनात डोकावतो, देव बाहेरच्या मूर्तीत आहे हे खरं, पण त्याचं विशाल अस्तित्व तुमच्या आत आहे, तुमच्या अंतःकरणात आहे. तेव्हा फक्त बाहेरच्या मंदिरांमध्ये थांबू नका. त्या मंदिरांनी, त्या प्रतिमांनी तुम्हाला आत प्रवास करायला शिकवा, जिथे तुम्हाला आकाशाच्या अंतरालात लहान दिसणारा देव हृदयात विशाल स्वरूपात साक्षात्कार देईल. त्या अंतरीच्या प्रवासाला सुरुवात करा. देवाला फक्त बाहेरच्या रूपात शोधणं थांबवा आणि त्याला तुमच्या मनात, तुमच्या हृदयात अनुभवायला शिका. त्या अनुभवासाठी मन शांती हवी, साधना हवी आणि आत्मा शांत करायला शिकावं लागतं. जेव्हा तुम्ही ही साधना कराल तेव्हा तुमच्या अंतरंगात असलेला देव स्वतः प्रकट होईल. बाहेर शोधून थकल्यासारखं वाटणं बंद होईल आणि तुम्हाला कळेल की खरा देव तो माझ्याच आत होता. तुमचं मन तुम्हाला फसवत असेल, म्हणत असेल की देव बाहेर आहे, पण आता त्याला सांगा, माझ्या अंतःकरणातला देवच खरा आहे. आकाशातील दूरच्या गोष्टी लहान दिसतात, पण त्या भव्य असतात. तसंच हृदयातला देव बाहेर लहान वाटतो, पण त्याचा आकार, त्याचा महिमा, त्याचा प्रकाश अमर्याद आहे. हा विचार तुमच्या मनाला भावला का? तर मग यावर मनन करा. तुमच्या प्रियजनांसोबत ही शिकवण शेअर करा आणि तुमचा अनुभव, तुमचं मत आम्हाला कळवा. आपल्या अंतर्मनाच्या या प्रवासासाठी चला एकत्र सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ.